हाय फ्रेंड्स, बघा 60 दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स आपण पाहतोय. आजचा आपला 23वा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आज आपण पाहणार आहोत future perfect continuous tense म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. लक्षात ठेवा, इंग्रजीत हा काळ शक्यतो वापरला जात नाही, तसेच मराठीमध्ये सुद्धा हा काळ जास्त वापरला जात नाही, परंतु माहिती असावी म्हणून हा काळ शिकवला जात आहे, हे लक्षात ठेवा. या काळ वापरण्याची आपल्याला जास्त आवश्यकता पडत नाही किंवा या काळातील वाक्य आपण जास्त बोलत नाही. आता कधी वापरायचा हा काळ? एखादी क्रिया भविष्यात काही काळापूर्वी चालू झालेली असेल हे सांगण्यासाठी याचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, तो 2 तासापासून विमानाने प्रवास करत असेल. बघा, भविष्यातील वाक्य आहे, भविष्यकालीन. 2 तासापासून तो विमानाने प्रवास करत असेल. आम्ही 1 वाजेपासून फिरायला निघालेलो असू. तर अशा प्रकारची वाक्य आहेत जी ह्या काळामध्ये येतात. बघा, या काळात येणारं प्रत्येक वाक्य ज्याप्रमाणे आपण मागे पाहिलेलं आहे त्याप्रमाणे त्याचा आपण प्रश्न बनवू शकतो, त्याला आपण नकारार्थी बनवू शकतो, त्याच्यानंतर WH प्रश्नार्थी बनवू शकतो. तर हे वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी जे फॉर्म्युलाज आहेत ते या ठिकाणी आहेत. जसं की वाक्य जर अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी असेल, वाक्य जर अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी असेल तर सुरुवातीला आपण काय करणार, सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर will have, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. तसंच याला जर प्रश्न बनवायचा असेल तर काय करणार, फक्त विलला सुरुवातीला लिहिणार या प्रकारे, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. तसंच वाक्य नकारार्थी बनवायचं असेल तर 3 नंबरला नॉट लिहिणार. होकारार्थी वाक्याचाच फॉर्म्युला पण 3 नंबरला नॉट लिहून आपण वाक्य नकारार्थी बनवतो. हे अफर्मेटिव्ह झालं, हे इंटरोगेटिव्ह झालं, हे निगेटिव्ह झालं. आता निगेटिव्ह वाक्याचा प्रश्न बनवायचा असेल तर काय करणार, विलला या ठिकाणी लिहिणार सब्जेक्टच्या अगोदर, जसं या ठिकाणी लिहिलेलं आहे. परंतु लक्षात ठेवा, नॉटला वेगळं न लिहिता आपण या ठिकाणी ऑन्ट असं लिहिणार. काय, ऑन्ट. त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. तसंच वाक्य जर WH प्रकारचं असेल तर सुरुवातीला WH word, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. आणि वाक्य जर WH negative interrogative असेल तर काय करणार, सुरुवातीला WH, त्याच्यानंतर Will आणि नॉट याला एकत्र लिहिणार. या ठिकाणी लक्षात ठेवा, काय लिहिणार? वॉन्ट लिहिणार, वॉन्ट. त्याच्यानंतर सब्जेक्ट have bin, क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. तर हे फॉर्म्युलाज आहेत. आता बऱ्यापैकी तुमचे ते पाठ झालेले असतील जर तुम्ही सुरुवातीपासून व्हिडिओज पाहत असाल तर. बघा, काही उदाहरणं घेऊया आणि समजण्याचा प्रयत्न करूया. बघा, वाक्य आहे, ते 2 तासांपासून वाचन करत असतील किंवा वाचन करत आलेले असतील. हे वाक्य future perfect continuous टेन्समधलं आहे. लिहिताना काय होकारार्थी प्रकारचं वाक्य आहे. वाक्यामध्ये ना नकार आहे ना कुठला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर have bin, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. सुरुवातीला काय ते म्हणजे दे, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर बीन, क्रियापदाचं चौथं रूप. क्रियापद काय आहे? वाचन करणे आहे. बघा, अभ्यास करणे झालेला आहे या ठिकाणी. वाचन करणे म्हणजे काय? रीड, त्याचं चौथं रूप रीडिंग. आणि 2 तासांपासून म्हणजे फॉर 2 आवर्स. ठीक आहे, they will have been reading for 2 hours. ते 2 तासांपासून वाचन करत असतील किंवा वाचन करत आलेले असतील. ठीक आहे, आता ह्याच वाक्यात जर प्रश्न विचारलेला असता शेवटी का लावून ते 2 तासांपासून वाचन करत आलेले असतील का, तर काय करणार या ठिकाणी? विलला सुरुवातीला लिहिणार. समजा जर वाक्यामध्ये नकार असता की ते 2 तासांपासून वाचन करत नसतील का किंवा वाचन करत आलेले नसतील का, तर काय केलं असतं? विल आणि नॉट याला एकत्र करून ऑन्ट लिहिलं असतं सुरुवातीला. काय? ऑन्ट, त्याच्यानंतर दे, त्याच्यानंतर have bin, त्याच्यानंतर रीडिंग आणि फॉर 2 आवर्स अशा प्रकारे. आणि WH word असता तर काय केलं असतं? सुरुवातीला WH word लिहिला असता, त्याच्यानंतर विल लिहिलं असतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, have bin, क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स. तुम्हाला हे आता समजत असेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते सकाळपासून आमच्यासोबत प्रवास करत असतील. तर सुरुवातीला सब्जेक्ट येणार, होकारार्थी प्रकारचं वाक्य आहे म्हणून, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर have bin, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि फुल स्टॉप. ते म्हणजे दे, त्याच्यानंतर विल, त्याच्यानंतर have bin, त्याच्यानंतर क्रियापद काय? प्रवास करणे, त्याचं चौथं रूप ट्रॅव्हलिंग, आमच्यासोबत विथ अस आणि सकाळपासून सिन्स मॉर्निंग आणि फुल स्टॉप. आता याला जर प्रश्न बनवला असता आपण WH प्रकारचा प्रश्न, ते सकाळपासून आमच्यासोबत का प्रवास करत असतील, तर काय केलं असतं आपण सुरुवातीला कायनं प्रश्न विचारला आहे बघा, ते सकाळपासून आमच्यासोबत या ठिकाणी का असता, हा एक प्रश्न झाला आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह असतं. आता कानं प्रश्न विचारला आहे, का काय एक WH word आहे, म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी WH word आला असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर विल आला असतं आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट, have bin, क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट, रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह अशा प्रकारे. तसंच समजा जर वाक्य शेवटी का लावून प्रश्न विचारला असता, वाक्यात शेवटी का लावून प्रश्न विचारलेला असता, जसं की ते सकाळपासून आमच्यासोबत प्रवास करत असतील का आणि प्रश्नचिन्ह, काय केलं असतं, विल फक्त सुरुवातीला लिहिलं असतं, त्याच्यानंतर वाक्य आहे असं, they have been travelling with us since morning आणि प्रश्नचिन्ह. याच्यामध्ये जर नकार आला असता, जसं की ते सकाळपासून आमच्यासोबत प्रवास करत नसतील, काय केलं असतं मग सुरुवातीला वॉन्ट लिहिलं असतं, विल आणि नॉट याला एकत्रित करून दे, त्याच्यानंतर will have, sorry दे, त्याच्यानंतर have bin, त्याच्यानंतर travelling with us since morning अशा प्रकारे. नकारार्थी प्रश्नार्थी असतं तर जसं कसं बनवणार मराठीमध्ये, ते सकाळपासून आमच्यासोबत प्रवास करत नसतील आणि का, असतीलच्या जागेला नसतील आणि का आणि प्रश्नचिन्ह. तर काय केलं असतं, वॉन्ट लिहिलं असतं सुरुवातीला, त्याच्यानंतर दे, त्याच्यानंतर have been travelling with us since morning. समजलं? आता तुम्हाला प्रत्येक काळातील वाक्य सहा प्रकारे कसे ट्रान्सलेट करायचे हे सहजपणे समजत असेल. समजा जर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये काही डाऊट असेल किंवा याच्यावरती तुम्हाला डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thanks for watching.